महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अखेर माढ्याचा तिढा सुटला असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण तर BJPने रणजीतदादा नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलेलं आहे. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया. दादा नमस्कार. येणाऱ्या काळात तुम्ही कोणते प्रश्न घेऊन जाणार आहे दादा?
आपण या भागामध्ये प्रामुख्याने जे प्रश्न आहेत ते बंद पडलेली कारखानदारी आहे आपल्याकडे, नव्याने निर्माण होणारा पाण्याचा प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये नीरा देवधरचं जे पाणी फलटण तालुक्याच्या बॉर्डरला येऊन पोहोचले ते मला माळशिरस सांगोल्यापर्यंत घेऊन जायचं आहे. नाईकबोमवाडीच्या ठिकाणी MIDC सारखा महत्त्वाचा प्रकल्प आपण या ठिकाणी आणू शकतो. रेल्वेसारखा प्रश्न आहे ज्याला फलटण ते पंढरपूर आपल्याला पोहोचवू शकतो. विमानतळासारखा प्रश्न आहे की ज्याला आपण या ठिकाणी प्रायोगिक तत्व विमानतळ आपण चालू करू शकतो. अनेक प्रकल्प आहेत जे म्हणजे फलटण तालुका, माण तालुका, फलटण माण विधानसभा मतदारसंघ, माण खटाव विधानसभा मतदारसंघ, माळशिरस, सांगोला, त्याचबरोबर करमाळा आणि माढा असे 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 50-60 ते 60% ह्या भाग दुष्काळी भाग म्हणून जातो. या ठिकाणी शासनाचा आणि विविध योजनांचा अभ्यास करून आपण त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्नावर प्रामुख्याने पहिलं भर देणार आहोत आणि जेणेकरून पाण्याचा प्रश्न सुटला तर त्या ठिकाणी शेती चांगल्या पद्धतीने होईल. जी लोक बाहेरगावी मुंबई पुण्याला आज नोकरीसाठी जातात ते आपल्या भागात शेती करता अशी येतील, कारखाने उभं राहतील, रोजगार त्या ठिकाणी निर्माण होईल. ह्या प्रामुख्याने हा प्रमुख आराखडा म्हटलं तरी आपण या पद्धतीने करणार आहोत.
या ठिकाणी दादा कारखान्याचा प्रश्न असेल, साखरवाडीच्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असं येतंय की कारखान्याचा प्रश्न जो सोडवेल त्याला आम्ही मतदान करू. तुम्ही काय याबाबत भूमिका घेणार आहात?
साखरवाडी कारखान्याचा प्रश्न हा अत्यंत बिकट झालेला आहे आणि मागील 2-3 वर्षापूर्वी आपण या ठिकाणी फलटणला लोकनेते हिंदुराव नाईक निंबाळकर साखर कारखाना चालू केलेला आहे. आज 6.5 लाख, जवळपास 6.5 लाख त्या ठिकाणी ऊसाचं गाळप झालेलं आहे. साखरवाडीचा कारखाना हा अतिशय जुना कारखाना आहे आणि प्रख्यात कारखाना आहे, पण फायनान्शियल अडचणीत आल्यानंतर त्या कारखान्यासाठी राष्ट्रवादीच्या नेते मंडळींनी एक वर्षभर त्या कारखान्याला झुलवत ठेवलेलं आहे आणि अजूनसुद्धा त्या भागातल्या लोकांची धारणा अशीच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हा प्रश्न सोडवू शकेल. पण जर त्यांनी प्रश्न सोडवू शकत नाही असं जाहीर केलं आणि त्यांनी मला आपल्याला सांगितलं की आपण या प्रश्नामध्ये लक्ष घाला, तर 100% ह्या कारखान्यामध्ये लक्ष घालू. शेजारील सोमेश्वर कारखाना हा कारखाना घेण्यासाठी इच्छुक आहे, माळेगाव कारखाना या कारखाना घेण्यासाठी इच्छुक आहे आणि मूळ जे कुटुंबीय हे कारखाना चालवत होते आदरणीय पाटील कुटुंबीय, त्यांना सुद्धा या ठिकाणी डेट रिस्ट्रक्चरिंग स्कीम खाली बसवून जर त्यांना सुद्धा या ठिकाणी डेट रिस्ट्रक्चरिंग स्कीम खाली बसवून जर त्याच कुटुंबाने परत कारखाना चालवून शेतकऱ्यांचं पेमेंट देता येईल का, अशाही प्रकारचा प्रयत्न आपण करू शकतो. मूळ काय आहे, हे कारखाना बंद पाडण्यासाठी जे प्रयत्न झालेत ते लोकांना कळलं पाहिजे आणि योग्य दिशा आज जे सरकार आज सत्तेवर आहे तेच यातनं मार्ग काढू शकते हेच लोकांना प्रामुख्याने समजलं. आणि एक कारखाना निर्माण, नव्याने कारखाना, साखरवाडीचा कारखाना 2500 टनाचा असेल तर आपला 6000 टनाचा आपण कारखाना निर्माण केला. निश्चितपणे साखरवाडीचा कारखाना चालू करण्याचं सामर्थ्य रणजीतसिंह नाईक निंबाळकरकडे आहे हे लोकांना माहिती आहे. पण लोकांशी या विषयावर चर्चा करून जर त्यांनी मला तिची जबाबदारी दिली, दायित्व दिलं तर साखरवाडीचा कारखाना पुढच्या वर्षी चालू झालेला दिसेल.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं किती तुम्ही हे करणार आहे? म्हणजे राष्ट्रवादीचा उमेदवार कसा तुम्ही कोणत्या ह्याने पाहताय की तुम्ही किती आव्हान देऊ शकतो?
राष्ट्रवादीचं मुळात या मतदारसंघामध्ये आव्हान राहिलेलं नाही आहे. राष्ट्रवादीचेच प्रमुख या मतदारसंघामध्ये आपण पराभूत होतोय असं समजून त्यांनी माघार घेतल्यामुळं राष्ट्रवादीला तसं काही आव्हान म्हणण्यासारखं राहिलेलं नाही. एकतर्फी विजय या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून तुम्हाला झालेला दिसणार आहे.
तर हे होते रणजीतदादा नाईक निंबाळकर. यांनी असं सांगितलं आहे की एकतर्फी विजय हा घेतल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामन रोहन चव्हाणसह अनिल पिसाळ, महाराष्ट्र न्यूज, सातारा.